ब्रेकनंतर बुलेटिनमध्ये पुन्हा एकदा स्वागत. सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येच्या प्रकरणामुळे आरोपांच्या गर्तेमध्ये अडकलेले अन्न नागरी पुरवठा मंत्री धनंजय मुंडे हे भगवान गडावरती कालपासून दाखल झाले आहेत. आज भगवान गडावरती धनंजय मुंडे हे पूजा सुद्धा करणार आहेत. काल त्यांची रात्री उशिरापर्यंत नामदेव शास्त्री महाराज यांच्यासोबत चर्चा झाली आहे. धनंजय मुंडेंचा भगवान गडावरच मुक्काम सुद्धा होता. धनंजय मुंडे अचानकपणे भगवान गडावरती नेमके का पोहोचले आहेत याचं कारण अद्यापही अस्पष्ट आहे. याविषयी सुनील भोंगळ आमचे प्रतिनिधी आपल्याला माहिती देत आहेत. सुनील, काय नेमकं कारण आहे धनंजय मुंडे भगवान गडावरती पोहोचले आहेत? आज पूजा तर होईलच, पण त्याआधी त्यांनी नामदेव शास्त्री यांच्यासोबत चर्चा केली आहे. काय नेमकी चर्चा झाली असावी?
नक्कीच यामिनी, जर आपण बघितलं तर विधानसभा निवडणुकीनंतर धनंजय मुंडे हे पहिल्यांदाच भगवानगडावरती आलेले आहेत आणि मागच्या काही काळापासून जर बघितलं तर त्यांच्यावरती होणारे आरोप असतील, त्याचबरोबर त्यांच्या राजीनाम्याची जी मागणी आहे त्यामुळे भगवानगडाची जी ही भेट आहे तर ती अत्यंत महत्त्वाची मानली जाते. कारण अनेकदा आपण जर बघितलं तर धनंजय मुंडे हे म्हटलेले होते की भगवानगडावरती आल्यानंतर कामाची एक ऊर्जा मिळते आणि लढण्याची ताकद जी आहे तर ती मिळते. त्या अनुषंगानं त्यांची ही भेट जी आहे तर ती महत्त्वाची ठरते आहे आणि काल ते या ठिकाणी आलेले आहेत. भगवान बाबांच्या समाधीचं त्यांनी दर्शन घेतलेलं आहे आणि गडाचे महंत नामदेव महाराज शास्त्री यांचे देखील त्यांनी आशीर्वाद घेतलेले आहे. रात्री उशिरापर्यंत त्यांच्यामध्ये चर्चा जी आहे तर ती रंगलेली होती, त्यांनी चर्चा जी आहे तर ती केली होती. नेमकं त्यांच्या चर्चेमधला विषय काय होता त्याचा आशय जरी समोर आलेला नसला तरी ही भेट अत्यंत महत्त्वाची ठरली जाते आहे. कारण भगवानगडाचं महत्त्व जर आपण बघितलं तर सामाजिक महत्त्व आहे, धार्मिक महत्त्व आहे आणि त्याचबरोबर राजकीय देखील महत्त्व जे आहे तर ते भगवानगडाला आहे. त्यामुळे ही भेट अत्यंत महत्त्वाची मानली जाते आहे. आणि काल ज्या प- पद्धतीनं धनंजय मुंडे यांचं भगवानगडावरती जे स्वागत झालेलं आहे या स्वागताकडे जर आपण बघितलं तर या संपूर्ण अडचणीच्या काळामध्ये धनंजय मुंडे यांच्या मागे भगवानगड हा उभा राहतो का हे पाहणं खरं तर महत्त्वाचं ठरणार आहे.
हम्म
थोड्याच वेळात धनंजय मुंडे जे आहेत तर ते या ठिकाणी पूजा करणार आहेत आणि पुन्हा एकदा गडाचे महंत नामदेव महाराज शास्त्री यांच्याशी देखील ते चर्चा करणार आहेत. यामिनी.
अगदी धन्यवाद सुनील या अपडेटसाठी. पुढची बातमी बघूया. सुदर्शन घुले याची चार दिवसांची पोलीस कोठडी आज.